नमस्कार मित्रांनो, संजय गांधी Niradhar Anudan Yojana व श्रावण बाळ योजनेत जे लाभार्थी पात्र आहेत, ज्यांनी प्रति महिना एक हजार पाचशे रुपये घेत आहेत, अशा लाभार्थ्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, आता पुढील महिन्यापासून डी बी टी अंतर्गत हे अनुदानाचे पैसे जे काय आहेत ते ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तात्काळ एक काम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ते काम पूर्ण नाही केलात तर तुमचे अनुदानाचे पैसे ते नक्की अडकणार आहेत. त्यासाठी लक्षपूर्वक ही माहिती ऐकून घ्या. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, संजय गांधी अनुदान योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत आणि श्रावण बाळ योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर अशा निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण का आहे? कारण राज्य सरकारच्या माध्यमातून आता निराधार अनुदानाचे पैसे डी बी टी अंतर्गत ट्रान्सफर केले जाणार आहेत. आता डी बी टी अंतर्गत जर पैसे तुमच्या खात्यावरती यायचे असेल, सलग तुमच्या खात्यावरती जमा व्हायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचे खाते डी बी टीला लिंक करणं आवश्यक आहे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आता डी बी टी अंतर्गत हे पैसे तुमच्या खात्यावर येण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पैसे पाहिजेत त्या बँकेमध्ये जा, आधार लिंक त्या खात्याला करून घ्या. त्यानंतर बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगा डी बी टी अंतर्गत येणारे जे पैसे आहेत मला या खात्यामध्ये पाहिजेत, म्हणजे तुमचं ते खातं एन पी सी आयला लिंक होणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे अनेक लाभार्थी पोस्ट ऑफिसमध्ये खातं खोललेले आहेत. अशा लाभार्थ्यांना आता काही करण्याची गरज नाही, कारण ते खातं ऑटोमॅटिक डी बी टीला लिंक असेल, कारण भरपूर असे लाभार्थ्यांचे पैसे पोस्ट ऑफिसमध्ये येत आहेत. जर तुमचे पैसे पोस्ट ऑफिसमध्ये येत असेल, अंगठा मारून तुम्ही कोणत्याही ठिकाणी जर पैसा काढत असाल तर तुम्हाला आता आधार लिंक करण्याची गरज नाही, तुमचं आधार लिंक झालेलं आहे असं समजून घ्या. आता अनेक लाभार्थ्यांना माहिती नाही आहे माझं जे खातं आहे आधार लिंक आहे का किंवा डी बी टीला लिंक झालेलं आहे का, हे जर तुम्हाला पाहायचं असेल सी एस सी सेंटर असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा ज्या ठिकाणी पैसेचे देवाणघेवाण करतात कम्प्युटरवाले त्या ठिकाणी जा, अंगठा मारून बघा. जर तुमचा आधार कोणत्या बँकेला लिंक असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. अनेक जिल्ह्यामध्ये आधार लिंकची प्रक्रिया तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून केली जात आहे. जर तलाठी तुमच्याकडून तुम्ही जर निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत असाल, तुमचा मोबाईल नंबर असेल, आधार कार्ड असेल, हयात प्रमाणपत्र असेल किंवा उत्पन्नाचा प्रमाणपत्र जर तुमच्याकडून घेत असेल तर त्यांना नक्की देऊन टाका, कारण त्यांच्यामार्फत डी बी टीला तुमचं खातं लिंक केलं जातं आणि जे काही तुमची त्रुटी असेल ती त्रुटीसुद्धा सहजरित्या पूर्ण केली जाते आणि सलग तुम्हाला मिळणारे जे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती हे पैसे शंभर टक्के जमा केले जातात. आता मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून डी बी टीला लिंक का केलं जात आहे हे समजून घ्या. आता जो खातं तुम्ही पूर्वी नोंदणी करण्यासाठी दिला होता त्या खात्याला आधार लिंक अनेक लाभार्थ्यांचं नाही आहे, त्यांना बँकेमध्ये पैसे घेण्यासाठी खूप चकरासुद्धा मारावे लागत आहेत, रांगासुद्धा लावावे लागत आहेत आणि ते वेळेवर पैसे त्या लाभार्थ्यांना मिळत नाही आणि यामध्ये प्रोसेससुद्धा खूप मोठा लागत आहे. या संदर्भात एक सविस्तर माहितीचा व्हिडिओसुद्धा आपण दोन दिवसाखाली घेतलेला आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या, सर्व शंका तुमचे नक्की दूर होऊन जातील. मित्रांनो, आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.